हर्षवर्धन पाटील साहेबांनी बावीस वर्ष मंत्रीपद भोगलं, पण अशी कोणाला दमबाजी नाही केली, अशी कोणाला अपमानित कधी केलं नाही. हा, आम्ही सुद्धा विरोधात होतो भाऊंच्या विरोधात गेलतो आम्ही सुद्धा, चला सुद्धा काय करणार, तो जावं लागलं. मी स्पष्ट बोलणार वक्ता आहे. पण भाऊंनी कसं आहे असं बिलकुल कुणाला दमबाजी केली नाही किंवा मी तुझं काम आडेल, तुला असं करेल. आणि मला तर काय सांगायचं आहे, जीवे मारण्याची धमकी, हम्म जीवे मारण्याची धमकी. आदरणीय दादा ऐका जरा, या महाराजाला जीवे मारण्याची धमकी. मुख्यमंत्री साहेब ऐका, कोण देते? तुमचा तालुक्याचा राष्ट्रवादीचा विद्यमान आमदार दत्ता भरणे एखाद्या किरकोळ कार्यकर्त्याला सांगतो आणि जीवे मारण्याची धमकी द्यायला लावतो. या इंदापूर तालुक्यामध्ये हे चालवून द्यायचं का नाही चालवून द्यायचं? तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा काय करायचं सांगा. चालवून द्यायचं, चालवून द्यायचं का? हात वर करा एकदा. शाबास शाबास शाबास, धन्यवाद. आणि दोन हजार चोवीस ला या विद्यमान आमदाराची टांगा पलटी करायची आणि आपल्या हर्षवर्धन पाटील साहेबाला दोन हजार चोवीस ला आमदार करायचं, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.